हॅलो मॅडम हा दादा बोला ना हो का माझ्या माग लागला तुम्ही दादा, मी तुमच्या माग लागलेलीच नाही प्लीज असं नका करू ना मला तुम्ही माझ्या इलेक्शन मध्ये त्रास दिला मी हाँ. सहन केलं आता हे कशले समर्थ भारत मध्ये काय लिहिले ऐका ना ऐका ऐका कारण काय त्याच्या माझ्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नाही टाकला कुठल्या पोस्ट मध्ये माझा फोटो कोणाच्या दिसत काय नसतं ना प्रत्येकाचं वाईट आहे ना ऐका ना तुम्ही दुसऱ्याची सुपारी घेतली मला का बदनाम करता मध्ये कोणाची सुपारी घेतली म हे कशासाठी लिहिलं आहे मला चर्चा करायची ना कसल्या चर्चा तुमच्या तुमच्यामध्ये तुमच्या आणि तुमच्या दोघांमध्ये चर्चा म्हणजे काय पब्लिक झालं का अहो दादा तशा चर्चा नाहीये तुम्ही बाहेर पठाण आणि पठाण आणि तू दोघांमध्ये चर्चा करता आणि ते पब्लिक करता का मग असं नाहीये मग आहे ना दुसरं कोणाच चर्चा नाहीये ही कोणालाही कोणालाही पुरसत नाही चर्चा करायला माझं ऐक जरा मेहरवानी करा तुम्हाला स्वातंत्र्य आहे प्रेस आहे सगळं आहे सगळं म्हणून कोणाचं आयुष्य बर्बाद करणार का अहो दादा याच्यात आयुष्य बर्बाद करायचं काही विषय शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही सुपारी घेतलेली मला उठवायचं मला एकदा पराभव केला तुमचं समाधान झालं नाही का अहो दादा तसं गोष्टच नाहीये मी तशीच गोष्ट आहे ना मला आता सगळे जग माहितीये सगळ्या जगामध्ये चर्चा आहे पण शिरूर लोकसभा नाही अख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की तुम्ही दोघांनी मिळून मला बदनाम केलंय आहो दादा गैरसमज करून घेऊच ना का भाऊ बाई मला मला सांग जरा तू अख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे तुमच्या दोघांची कशाबाबत कि मला तुम्ही हे केलं बदनाम केलंय नाही नाही दादा असं नाहीये इलेक्शन मध्ये तुम्ही सुपारी घेतली आणि मला बदनाम केलं मला पाडण्यामध्ये तुमच्या मोठा सहभाग आहे आता झालं झालं ते झालं मी ते मान्य केलं पण आता ही माझ्या पोस्ट मध्ये ऐकायला तुम्हाला काय करायचं माझ्या पोस्ट मध्ये याचा फोटो नाही म्हणून काय तुमच्या पोटात दुखायला लागलं आमच्या पोटात नाही दुखायला लागलं काही चर्चा नाही आहे तुमच्या दोघांमध्ये चर्चा म्हटलं ती चर्चा होते का अहो दादा तुमच्या तुम तुम्ही तुमच्या बसून एकमेकांमध्ये चर्चा करता आज याची थी थी आज याची सुपारी घ्यायची आणि याला पाडायचं आणि असं करून तुम्ही दोघांनी ठरवलं म्हणजे का ती पत्रकारिता होते का अजिबात नाही दादा असं काहीच नाहीये तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा ती आम्ही अजिबात नाही माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांमध्ये नाही अजिबात मला माहिती आहे माझा कुठलाही कार्यकर्ता असं नाहीये कृपा करा थांबवा हे थांबवा थांबवा भेट ठीक आहे चालेल मी तुम्हाला भेटून तुम्हाला भेटायचं कारण नाही पण हे घानेरडा असं इतकं नीच प्रकार करू नका दादा तुम्ही हे कोणत्या ह्याला जाऊन बोलतायत माझ्या माझ्याकडे रेकॉर्डिंग तुमचे कार्यकर्ते ते बोलतायत म्हणून हा निर्लेजितपणे नीच घाणेरडा प्रकार आहे हा असं करत जाऊ नका परत हे असं मी मला हे अशी भाषा पण वापरू नका दादा तुम्ही मग तुम्ही हे काय बोलताय तुम्ही न शोभणारं वाक्य बोलतायत दादा म्हणजे तुम्ही काय कोणावर काय करणार का, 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 था, का था, तुम्हाला स्वातंत्र्य काय करायचं आणि ऑडिओ म्हणून मी काही नाही कुठलाही कार्यकर्ता असा कोणीही मोकळा नाही आंबेगाव तालुक्यामध्ये कुणीही नाही ठीक आहे चालेल मी वेळ आल्यावर ते सगळं हे करते अशा प्रकारे चुकीचं पक्षात दादा अशा प्रकारे असं परत करू नको मी तुला स्पष्ट सांगतो मला माझ्यावर असं काय केलं नाही मी तुझं काय तुला कॉन्टॅक्ट दिला नाही इलेक्शनला म्हणून माझा असं बदला घेते काय असं नाहीये असं मी तुम्हाला मी त्याच्यानंतर पण दोन तीन वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण तुमच्या लोकांनी मला तुमच्यापर्यंत पोहोचू दिला नाही मला असं नको करू असं करू नको असं नका करू एखाद्याचा मला सांग थोडा तरी विचार करत ना तुम्ही पत्रकारितेमध्ये मीडियामध्ये आहे ना एखाद्याच्या पोस्टमध्ये एखाद्याचा फोटो नसेल तर एवढी मोठी बातमी होते का कधी दादा तेच सांगते भेटून आपण चर्चा करू माझ्याकडे ते सगळे डिटेल्स आहेत मी अशीच बातमी कशी करेल तुम्हीच तुम्ही का काही चर्चा नाही काही नाही मला पूर्ण खात्री कार्यकर्त्यांची अहो दादा मग मी तुम्हाला तेच सांगते की मी तुम्हाला भेटून चर्चा करून मी तुम्हाला ना ना, ना चर्चा। कॉल केलेला आहे दादा माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती की नाही त्याच्यानंतर मी तुम्हाला फोन सुद्धा आपलं जेव्हा बोलणं पण नाही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी पण मी तुम्हाला तुम्हा फोन जाऊ दे तो विषय नाही ते मला माहिती तुमचं काय चाललंय ते कसं काय चाललंय ते पण असं करू नको माझ्याशी खेळ करू नाही नाही मी तुम्हाला तेच सांगते तुमचे काय तुमच्या माझ्या काय नाही माझे कार्यकर्ते कार्यकर्ते काही करू नको कोणाला लागू नाही पडली तुमच्या दोघांच्या हाती लागायला काय काय मला कळतच नाहीये दादा नाही कुणाला फुरसत पडली बरं तुला फोन करून सांगायला एक करा ते करा म्हणून फोन नाही भेटून चर्चा झाली मी तुम्हाला कुणाला फुरसत नाही माझे माझे कुठले कार्यकर्ते नाही पुन्हा एकदा मी सांगतो विनंती करतो पुन्हा एकदा विनंती करतो असं आमच्या नादी लागू नका आणि कोणाचे आयुष्य पैशासाठी बरबाद करू नका आम्ही पैशासाठी काही बरबाद एक तर मला माझ्या पराभवामध्ये तुजार सिंहाचा आहे त्यात आता मान्य केलं मी पण आता अजून परत त्याला दुसरी सुपारी घेऊन त्याला विजय करायचं म्हणून याला पडायचं असं नका करू मी तसं काही केले ह्याच्यात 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 तुमच्या आयुष्याला कधी बरकत येणार नाही तुम्हाला पैसे मिळाले तरी बरकत येणार नाही परमेश्वर ओरून पाहतोय पाहू द्या पण मी तुम्हाला परत एकदा सांगते मी काहीही केलेलं नाहीये आणि तुम्ही आज जी भाषा वापरली ना दादा ती म्हणजे मला तर अजिबातच आवडली नाहीये मला मला आवडत आणि मी काही केलेलं नाही मी परत एकदा सांगते मी जे सगळं घेतलं त्या अनुषंगाने केलं करायला तुम्हाला मोकळीक आहे ठीक आहे तुम्ही समजा आता तसं समजायचंय तर मी तर माझ्या पद्धतीने सांगितलंय तुम्हाला की मी काही केलेलं नाहीये तुमच्या कार्यकर्त्यांनी जे माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओ नाही मला पाठव बरं व्हिडिओ मग ब... मी तुम्हाला मी तुम्हाला सगळं भेटून देते तो नहीं, तुम्हें नहीं, तुम्हें तुम्हें नहीं, मला पाठवतो कर पाठव कुठला व्हिडिओ असा का ठीक आहे ठीक आहे चालेल पाठव हा ठीक आहे ठीक आहे हो ठीक आहे पाठवून देते मी तुम्हाला सांगितलं मी भेटून तुम्हाला सगळं दाखवते तुम्ही नाही बोलले तर नको तुम्ही काय करणार मी आता मुंबईला आहे अशी बदनामी नका करू रे तुमचं तुम्ही हे मीडिया हे ते पत्रकारित आज आहे माझं आयुष्य गेलं याच्यामध्ये माहितीये का तुला चालेल पण दादा तुम्ही माझ्याशी खूप चुकीच्या पद्धतीने आज बोललात म्हणजे मी बोललो चुकीचं तू केलंय चुकीचं तू आयुष्य उद्ध्वस्त केलंय माझं त्याचं काय नाही तुला वाटत का अहो दादा मी कशाला तुमचं आयुष्य उद्धवस्त करू मी काय केलं मग काय करताय ही का पत्रकारित अशी इतक्या खालच्या पातळीवर पत्रकारित असते का खालच्या पातळीवर काय त्याच्यात मी काय खालच्या पातळीवर काय लिहिलंय मला सांगा बरं कोणालाही कोणालाही विचारायला कुणाही कुणा कुणा शाळा माणसाला विचारा कोणाला विचारा म्हणजे अख्ख्या जगामध्ये फक्त पठाण आणि स्नेहा बारवे दोनच पत्रकार आहेत का बाकी कुणालाच पत्रकारान अशा पातळीने आल्या तुम्हाला मी सांगते ना तुमच्या इलेक्शनच्या टायमिंगला सुद्धा माझ्या पण नावाची मी तुमच्याकडे इतके इतका लाखांचं पॅकेज मागितलं आणि मी तुमचं काम नाही केलं म्हणून मी अमोल कोल्हेंचा अशी चर्चा झाली मी तुम्हाला फोन करायला पाहिजे होता मला माहिती ना ते मी तुम्हाला तेच सांगते ना तुमच्या कार्यकर्त्यांनी अशी चर्चा केली मग मी तुम्हाला फोन करायला पाहिजे होता का दादा असं असं चाललंय असं चांगलं नाहीये बरं का पण तुम्ही तर मला आज असे शब्द वापरले की जसं काही मी मोठं पापच केलं असं बोलले ना मी तर शब्दच वापरले तू तर तू त्याच्यापेक्षा जाऊन कृती केली वाईट मी असं काही नाही केलंय पण विचार तुझ्या मनाला विचार तुम्ही खूप चांगलं बोललात ठीक आहे मी आता इथून पुढे मी ठरवलं आता मला काय करायचं का धमकी देत मी धमकी नाही देत मी कोणालाही धमकी नाही दिली आजपर्यंत मग मी पुढं बोलत ठरवेल मग काय नाही नाही तुम्ही, ले, तुम्ही नाए, नाए, तुका, तुका मला कसे बोलले एका लेडीजशी तुम्ही बोलताय लेडीज म्हणजे मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे दादा तुम्ही अशा शब्दात बोलले मला तू काय मला आता धमकी देतेस मी नाही धमकी बिमकी देत मी तुम्हाला तेच सांगते हो मला पाठवा काय व्हिडिओ तुझ्याकडे तुमच्या काही लोकांना मला तुमच्याशी कनेक्ट होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मला तुमच्यापर्यंत पोहोचू सुद्धा देत नव्हते पण आज तुम्ही हा आरोप करून रिकामे झाले की मी सुपारीच घेतली होती तुमची ते काय हा मग आता हे काय बातमी कशी काय दिली सी का सुपारी नाही काय म्हणायचं याला कुठल्या कशी काय होईल तुम्ही सांगा मला अरे पण मला विचारायचं नाही का हे असं असं माझ्याकडे आले आहे गैरसमज करूनच घेऊ नका दादा मी तुम्हाला म्हंटले ना तुम्ही कधी आले ना गावाला मी हे सगळं घेऊन तुमच्याकडे येते हा ये मी बघतो मग दाखवतो ठीक आहे ठीक आहे चालेल